नमस्कार, विशिता मेजवानीवर स्वागत आहे. रोज रोज आपल्याला नाश्त्याला काय बनवावे हा प्रश्न पडत असतो, तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर चीज ब्रेड रोल्स. अगदी करायला सोपे आहे, तसेच खायलाही खूप टेस्टी लागतात. तसेच लहान मुलांनाही आपण ही बनवून टिफिनला दिले तर मुलंही टिफिन हा फिनिश करून येतील. तसेच तुम्ही ही स्नॅक्स म्हणूनही दुपारच्या टायमात बनवू शकता आणि खाऊ शकता. अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तसेच यामध्ये तेलही काही जिरत नाही, त्यामुळे भरपूर अशी पौष्टिकही आहे म्हटलं तरीही चालेल, कारण आपण यामध्ये भरपूर असं पनीर घातलेलं आहे, चीज वापरलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर नक्कीच आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्सही करा. या ठिकाणी आपण पनीर चीज ब्रेड रोल बनवत आहोत. त्यासाठी दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतले आहे, गाजर किसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण पनीर हे किसून घेतलेलं आहे आणि बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. आता आपल्याला किसलेलं गाजर तसेच कांदा, कोथिंबीर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही हवे ते व्हेजिटेबल ॲड करू शकता. तुम्हाला वटाणा तसेच शिमला मिरची हे तुम्ही यामध्ये ॲड केलं तरी हे खायला खूप छान लागतात. त्यानंतर आपण पनीर घालून घेत आहोत आणि बॉईल बटाटा घालून घेत आहोत. बटाटा हा मी मॅशरनी मॅश करून घेतलेला आहे आणि पनीर हे किसणीच्या साहाय्याने अगदी बारीक किसून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व साहित्य हे एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चीज किसून घालणार आहोत. दोन क्यूब या ठिकाणी मी वापरणार आहेत. चीज घातल्याने हे पनीर चीज ब्रेड रोल्स खायला खूप छान लागतात. तसेच लहान मुलांना चीजचे पदार्थ म्हटले तर खूपच आवडीने खाता, त्यामुळे आपण या ठिकाणी चीज घालत आहोत. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही चीज नाही घातलं तरीही चालेल. अगदी पटकन तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही अगदी तुम्हाला जर उद्या टिफिनला द्यायचे असले आणि तुम्ही संध्याकाळच्या टायमाला असे बनवून ठेवले आणि सकाळी फक्त तळून दिले तरीही मुलांना टिफिनला देण्यासाठी तुमचा एक नवीन पदार्थ तयार होतो. यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालत आहोत. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीची पेस्टही घालू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण ऑरेगॅनो घातलेला आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण असं एकजीव करून घेत आहे, जेणेकरून सर्व मीठ हे व्यवस्थित लागल्या जाईल. बघा, आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी ब्रेडचे चारी साईड कापून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ब्रेडच्या कडा ह्या फेकायच्या नाहीयेत. असे व्यवस्थित असे मी सर्व कडा काढून घेतलेल्या आहे आणि आपल्याला या कडा मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहे आणि याचे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. आता आपण ब्रेडला थोडंसं पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून तो थोडासा सॉफ्ट होईल आणि व्यवस्थित असा आपल्याला जसा पाहिजे तसा आकार देता येईल. त्यानंतर आपण हे पनीरचं मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे आपण ब्रेड ओला करून घेतलेला आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित असा फोल्ड केला जातो. त्यानंतर आपण ब्रेड क्रम्समध्ये हे घोळवून घेणार आहोत. व्यवस्थित असा दाब देऊन आपल्याला हे घोळवायचं आहे. बघा, इतक्यात आपले ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी एक ब्रेड रोल्स मी गोल आकाराचा केलेला आहे. कटलेटचा या ठिकाणी मी आकार दिलेला आहे. तुम्हाला हवा तो आकार या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. आता आपण हे गरम अगदी तेल हे कडकडीत तापलेलं हवं आणि आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. कटलेटसारखाही मी एक रोल करून घेतलेला आहे, तोही यामध्ये मी घालून घेतलेला आहे. गॅस आधी आपल्याला थोडासा मोठा ठेवायचा आहे, नंतर मीडियम करायचा आहे. तसंही आपले यामधले सर्व साहित्य हे बॉईल आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त वेळ हा लागत नाही. अगदी पटकन आपले ब्रेड रोल्स हे तळले जातात. बघा, छान असा गोल्डन कलर आपल्या ब्रेड रोल्सला आलेला आहे. अलटपलट करून आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असा गोल्डन कलर आपल्या ब्रेड रोल्सला आलेला आहे. तेलही जास्त जिरलेलं नाही. अगदी क्रिस्पी असे हे ब्रेड रोल्स तयार होतात. बघूनच खावेसे वाटत आहे ना? खायलाही ते खूप छान लागतात. लहान मुलं तर अशी रे पदार्थ आपण टिफिनला बनवून दिले तर खूपच आवडीने खातात आणि टिफिनही पूर्ण फिनिश करून येतात. त्यामुळे तुम्ही कधीतरी त्यांना असे ब्रेड रोल्स करून दिले तर मुलंही खुश होऊन जातात.
अशाच प्रकारे आपण दुसरे ब्रेड रोल्स तळून घेऊ. बघा, आपले ब्रेड रोल्स हे तयार झालेले आहे, अगदी क्रिस्पी झालेले आहे, तेलही जास्त जिरलेलं नाहीत, खायला ते खूप छान झाले होते. बघा, मस्त असे ब्रेड रोल्स आपले झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.